रामकृष्ण हरी मंडळी. तर माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आणि तुम्हा सर्वांच्या प्रेमाने आणि सपोर्टने आज आपल्या दुकानाला 10 वर्ष कंप्लीट झालेला आहे आणि आपण आता 11व्या वर्षामध्ये स्थलांतर केलेलं आहे. तर आपले 10 वर्ष कंप्लीट झाल्यामुळे आपण अशी विशेष ऑफर ठेवलेली आहे. ऑफर अशी आहे की हा पखवाज जो पक्क्यातला पखवाज आहे, हा पखवाजासोबत तुम्हाला एक नाही, दोन नाही, तब्बल 5-5 वस्तू फ्री भेटणार आहेत. म्हणजे एक पखवाज घेतल्याच्या नंतर तुम्हाला 5 गिफ्ट भेटणार आहेत. तर हा पखवाज आता याच्यामध्ये सध्या तुम्हाला ऑफर भेटणार आहे. म्हणजे हा पखवाज जो आहे हा आहे 7800 रुपयाचा. तर हा पखवाज तुम्हाला भेटणार आहे फक्त 7200 रुपयामध्ये. किती? 7200 रुपयामध्ये. आणि त्याच्यासोबत ऑफर दुसऱ्या काही वस्तू पण भेटणार आहेत. आता ते आपण शेवटपर्यंत सांगणार आहेत, मध्येच कुठंतरी सांगणार आहेत. कारण काय, बरेच जण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाहीत आणि आपल्याला जे युट्यूब कडून पैसे भेटायचे ते भेटत नाहीत. त्यामुळं आपण मध्येच कुठंतरी काय काय भेटणार आहे ते सर्व सांगणार आहेत. तर हा पखवाज तुम्हाला 7200 मध्ये देणार आहे. आता बरेच जण माफ करा, बरेच जण असे 150 आणि असतात की ते म्हणतात आम्हाला 4000 भेटतो, 2000 भेटतो. तर आम्ही त्यांच्यासाठी पण ऑफर ठेवलेली आहे. ह्या 150 आणण्यासाठी, माफ करा माझ्या तोंडातून शब्द चुकीचे जात आहेत. हा आहे याच्या मापाचा सेम टू सेम, पण हा आहे पोपलरच्या लाकडाचा, म्हणजे पापडी जे काडी पेटीला लाकूड वापरतो ते लाकूड आहे हे. तर हा पखवाज तुम्हाला 4500 भेटणार आहे, पण आपल्याकडे उपलब्ध नसतो. आपण फक्त सॅम्पल व्हिडिओ काढण्यासाठी हा पखवाज आपल्या मित्राकडून आणलेला आहे आणि याचा व्हिडिओ काढत आहे. फक्त त्यांच्यासाठीच आहे हा, की जे कमेंट मध्ये येऊन चुकीची कमेंट करतात की हा आमच्याकडे असा असा पखवाज भेटतो. तर लाकडामध्ये खूप मोठं अंतर आहे, मटेरियल मध्ये खूप मोठं अंतर आहे. आता हे पक्क्यातलं लाकूड आहे तर हे काडीपेटीचं लाकूड आहे. तर कमेंट करणाऱ्याने विचार करून कमेंट करा. आता दुसरी गोष्ट, आता हा साईडला ठेवून देतो, याचा आपलं काय काम नाहीये. हा डिझाईन मधला पखवाज आहे, कच्च्या पक्क्यामधला पखवाज आहे. लाकडाची गॅरंटी 30 वर्षाची राहणार आहे. उल्ला चिरला किडा लागला वापस आणून द्यायचा, नवीन घेऊन जायचा. तर ह्या पखवाजाचा रेट राहणार आहे 7500 रुपये. तर तसंच हा 21 इंच आहे, तर याचा रेट राहणार आहे 5800 रुपये. किती? 5800 रुपये. ह्याची उंची 21 इंच आहे, तोंड जे आहे ते 7.75 आहे.
आता आपण जे ऑफर मध्ये देणार आहेत गिफ्ट, ते गिफ्ट सांगतो. हा टाळ एक देणार आहे, म्हणजे भजनी मंडळ घरच्या घरी तयार झालं पाहिजे. आता ह्या पखवाजासोबत हा टाळ फ्री राहणार आहे. आता घरी तुमच्या छोटे छोटे मुलं असतात, त्यांच्यासाठी हा बेबी ढोल पण भेटणार आहे. आणि पखवाजाला झाकून ठेवण्यासाठी गाद्या पण भेटणार आहे तुम्हाला. आणि सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे ही जी बॉक्स बॅग आहे, ही बॅग पण तुम्हाला पखवाजासोबत फ्री भेटणार आहे. कशी फ्री? जी बॅग 1500 रुपये 2000 रुपयाची आहे, ती बॅग तुम्हाला पखवाजासोबत फ्री भेटणार आहे. फक्त अजून आता ह्या झाल्या 1 2 3 आणि हे एक 4. आता अजून एक आहे. आता गट्ट्याचे पाकिट सध्या उपलब्ध नाही, तर गट्ट्याचं पाकिट पण एक आहे, म्हणजे 5 वस्तू तुम्हाला फ्री भेटणार आहेत. आता हा पण आहे 3500 रुपयामध्ये पखवाज छोट्या मुलांसाठी. हा जास्त करून कोकण भागामध्ये चालतो पखवाज. हा 3500 मध्ये भेटणार आहे. याच्यासोबत तुम्हाला गाद्या गट्टे एवढंच भेटणार आहे, बॅग वगैरे काही भेटणार नाही. आपण ऑफरचा लाभ घ्यायचा म्हणून हा टाळ एक फ्री देणार आहेत याच्यासोबत. आणि आता नवरात्राची विशेष म्हणजे की ढोलकी, ढोलकीचा नाद नाही करायचा. आता ही ढोलकी आहे, आपण हा शिक्का तयार केलेला आहे. आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. तर ही ढोलकी आहे, शिसम मधली आहे, ओरिजिनल लाल शिसम मधली. हे पान वगैरे पहा कसं वाटतंय, खालून गजरा वगैरे आहे. तर ही तुम्हाला आपण देणार आहे फक्त 3500 रुपयामध्ये. किती? 3500 रुपयामध्ये. याच्यासोबत तुम्हाला गाद्या येणार आहेत, खालची गादी येणार आहे आणि बॅग पण येणार आहे. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून ऑर्डर करू शकता. तर आता परत एकदा सांगतो की कमेंट करणाऱ्यांनी चांगल्या कमेंट करा, चुकीच्या कमेंट करू नका. खोडा खोड्यामध्ये फार बदल असतो. आता हे खोड आणि हे खोड सेम आहे, उंची सेम आहे, पण हे खोड साधं आहे, हे खोड चांगलं आहे. तर असं कुणी म्हणू नका की आमच्या इकडे 1000 रुपयाला भेटतो आणि 2000ला भेटतो. भेटत असेल तर माफ करा, तुम्ही तिथंच घ्या. पण कसं आहे, क्वालिटी मध्ये घ्यायचं असेल तर गंगाजी बापूच, क्वालिटी पाहिजे नसेल तर आमच्याकडे येऊ नका, ही नम्र विनंती. तर लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा, ऑर्डर बुक करा. ज्यांना शक्य होत आहे त्यांनी दुकानात येऊन घ्या, ज्यांना शक्य होत नाही त्यांनी ऑनलाईन बुक करा. रामकृष्ण हरी.